जर तुम्हाला हंड्रेड, थाउजंड अँड टेन थाउजंडमधून जर मायनस करायचं असेल तर कसं करायचं? तर सगळ्यात पहिला जे डिजिट आहे ते नाईनमधून मायनस करायचं आणि जो शेवटचा जो अंक आहे, जो शेवटचा डिजिट आहे तो आपण टेनमधून मायनस करायचा. तर कसं करूया ते पाहूया. Nine minus seven that is two, nine minus two that is seven and ten minus one that is nine. तर या तर हे तुमचं आन्सर आलं टू सेवन नाईन. त्याचप्रकारे हे पण करायचं आहे. Nine minus six that is three, nine minus three that is six, nine minus two that is seven and ten minus five that is five. तर तुमचा आन्सर आलेला आहे थ्री सिक्स सेवन फाय. त्याचप्रकारे हे गणित पण तसंच करायचं आहे. तर ह्याचं उत्तर मला कमेंट सेक्शनमध्ये पाठवून द्या.